नमस्कार. आज असा एक वेगळा विषय घेतलाय आणि त्याच्यावर बोलावं वाटलं म्हणून आजचं हे व्हिडिओ. आपल्या लहानपणापासून आपण असा एक विचार केला तर आपल्या जीवनामध्ये प्राणी पक्ष्यांचं इतकं महत्त्व आहे. अहो, पहिला घास सुद्धा आपण पहिला घास चिऊचा, दुसरा घास काऊचा, किंवा अंगाई गीतेत सुद्धा गाय गोठ झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, म्हणजे लहानपणापासनं आपला सहवास किंवा आपलं जे सगळं जीवनाचं सार आहे ते प्राणी पक्ष्यांच्या भोवती गुंफलेलं दिसतं. आणि त्याच ह्याच्यातनं मला अशी एक कल्पना सुचली की रामायण आता नवरा रामाचं नवरात्र चालू आहे आणि त्या निमित्ताने रामायणातले पशुपक्षी असा आपण विषय घ्यावा आणि त्याच्यावरती बोलावं असं वाटलं आणि म्हणून हा सगळा प्रपंच. पहिल्यांदा आपण असं बघूया की आपल्या मानवांसाठी एक पंचतंत्र म्हणून एक ग्रंथ आहे. तो ग्रंथ सगळ्या प्राण्यांच्या कथा त्याच्यामध्ये आहेत बघा, आणि त्या प्राण्यांच्या कथांमधनं माणसाने काहीतरी शिकावं याच्यासाठी आहे. मग या पंचतंत्राचा उगम कसा झाला तर एक अमरशक्ती नावाचा राजा होता आणि त्याला त्याचे जे मुलगे होते ते विद्याहीन होते आणि मतिमंद होते. मग त्यांना शिकवण्याची जबाबदारी विष्णुकर्मा याच्यावर सोपवली. मग या विष्णुकर्माने काय केलं तर पंचतंत्र हे गोष्टीचं पुस्तक त्यातल्या कथा सांगून, मग ह्या पंचतंत्रामध्ये रामायणातल्या सुद्धा कथा आहेत, महाभारतातल्या कथा आहेत, अशा तऱ्हेने हा पंचतंत्र हे सुरू झालेला आहे. मग आपण सुद्धा आज रामायणातले पशुपक्षी हे आपण बघणार आहोत. मग पहिल्यांदा रामायण कसं सुचलं हे जर बघायला गेलं तर क्रौंच पक्षी हे दोघं नर मादी युगल हे जोडपं होतं आणि त्यांचा प्रणय चालला होता आणि तेवढ्यामध्ये एका व्याधानी त्या नराला बाण मारलाय आणि तो विद्ध केलाय आणि तो मरून पडलेला आहे. मग त्यावेळेस तिथे वाल्मिकी ऋषी होते आणि त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर गेले की मा निषाद प्रतिष्ठाम तव त्वमगमहा शाश्वती समहा. अनुष्टुप छंदामध्ये हे सगळं म्हटलं गेलं आणि तेव्हाच त्यांना असं जाणवलं की तुम्ही सुद्धा रामायण ही कथा ही करू शकता अनुष्टुप छंदामध्ये, आणि त्यातूनच रामायण निर्माण झालेलं आपल्याला दिसतं. म्हणजे क्रौंच पक्षी हा रामायण निर्मितीसाठी कारणीभूत झालाय असं आपल्याला दिसतं. भावार्थ रामायणामध्ये सुद्धा एक कथा आलेली आहे, ती म्हणजे रामायणामध्ये काही ना काही कारणांनी काही ना काही पूर्वसुकृत असल्याशिवाय त्या रामायणामध्ये सुद्धा रामजीवनात हे सगळे आलेले नाहीत असं आपल्याला पुन्हा पुन्हा वाटतं. तर आपल्याला सगळ्यांना श्रावणबाळाची कथा माहिती आहे. मग ह्या श्रावणबाळ आणि त्याचे माता पिता हे रामायणामध्ये आहेत, पण त्यांचा पूर्वजन्म काय होता हे जर आपण बघितलं गेलं तर ते दोन पक्षी होते, ते माता पिता होते आणि मत्स्य जो होता, त्या हे एक मोठा जलाशय होता आणि त्या जलाशयामध्ये हे पक्षी आणि तो मासा यांचं एकत्र राहून राहून इतकं त्यांची मैत्री घट्ट होते आणि त्याचं रूपांतर खूप स्नेहामध्ये होतं. आणि एक वर्ष असं झालं की अनावृष्टी झाली, दुष्काळ पडला आणि त्या जलाशयातलं पाणी आटत आटत गेलं. त्या पाण्यामुळे पाणी कमी झालं तर मासा कसा जगेल, म्हणून ह्या दोन्ही पक्ष्यांनी असं ठरवलं की ह्याला आपण आपल्या दोन्ही तोंडात दोघांच्या तोंडातून त्याला बाहेर न्यायचं आणि दुसऱ्या जलाशयामध्ये ठेवायचं. पण होतं काय, कर्मधर्म संयोगाने त्यांची कुठेतरी धडक बसते आणि तो मासा तत्काळ खाली पडतो आणि तो मरून जातो, मृत होतो. आणि त्यामुळे आपला मित्र मेला म्हणून ते दोघं पक्षी सुद्धा प्राण ठेवतात. आणि ते दोन पक्षी म्हणजेच रामाय रामायणातले श्रावण बाळाचे माता पिता आणि तो मत्स्य म्हणजे श्रावण बाळ. इथेही ते तिघ जण एकदम मृत्यू पावतात. म्हणजे त्यासाठी असं झालं की दशरथाने श्रावण बाळाला मारलं आणि त्या श्रावण बाळाच्या वडिलांच्या आई वडिलांच्या मुखातून शाप गेला. प्राणांतकाळी मग शापिती त्या नरेशा, तू पुत्र पुत्र करुनी मरशील ऐसा, असं शाप दिलाय. पण दशरथ राजाला मात्र असं वाटतंय की हा शाप नसून वरदान आहे, कारण पुत्र पुत्र करून मरण्यासाठी का होईना पण मला पुत्र प्राप्ती होणार आहे, अशी ही पूर्वजन्मीची त्यांची कथा. त्यानंतर कालिदासांनी रघुवंश जो लिहिला त्याच्यामध्ये सुद्धा एक अशी कथा आलेली आहे की दिलीप राजा हा त्याच्याकडून नकळत का होईना पण कामधेनूचा अपमान केला जातो आणि त्याला अपत्य प्राप्ती नसते. मग ती अपत्य प्राप्ती कशाने होईल म्हणून ऋषीवरांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की कामधेनूच्या अपत्याची तू जर सेवा केलीस तर तुला अपत्य प्राप्ती होईल. आणि त्यानंतर नंदिनीची सेवा ह्या राजा राणींनी अत्यंत मनापासून केली. म्हणजे ती गाय जाईल, ती नंदिनी जाईल तिथे जावं, तिच्यावर उन्हाच्या वेळी छत्र धरावं, तिला चांगला चारा खाऊ घालावा वगैरे अशी त्याची सेवा चालू होती. पण भगवंत सुद्धा परीक्षा बघत असतो आणि अंतिम समयी कामधेनू सिंहाचं रूप घेते आणि त्या कामधेनूची कामधेनू सिंहाच्या रूपातली नंदिनीची मान पकडते, शापत आपलं जा हे सावज म्हणून. तेव्हा हा दिलीप राजा काय करतो की नंदिनीला सोडा, माझं कर्तव्य आहे तिचे प्राण राखणं, कारण मी इथला राजा आहे आणि राजाचं असं कर्तव्य आहे की त्याचा प्राण वाचवणं. आणि मग त्या परीक्षेमध्ये राजा दिलीप राजा हा उत्तीर्ण होतो. तिथे प्रत्यक्ष कामधेनू प्रकट होते आणि पुढे ह्या दिलीप राजाला जो मुलगा होतो तो रघु, म्हणजे रामाचा वंश ज्याच्या नावाने ओळखला जातो तो रघु, म्हणजेच रघुवंशातला तो रघु. त्यानंतर आपल्याला ऋष्यशृंग ऋषी हे आपल्याला माहिती आहे की ज्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञाचं हे त्यांचं सगळं पौरोहित्य केलं. मग हे ऋष्यशृंग ऋषी कसे झाले? तर उर्वशी नावाची जी अप्सरा तिच्याकडे बघून विभांडक ऋषी म्हणजे ऋष्यशृंगांचे वडील यांचं रेत खाली पडलं आणि ते पाण्यामध्ये पडलं. आणि त्याच वेळेला एक देवकन्या तिथे हरणीच्या रूपात, कारण ती शापित होती, आणि त्या हरणीच्या हरणी पाणी प्यायला आली आणि त्या पाण्याबरोबर ते रेत तिच्यामध्ये गेलं आणि तिला गर्भ राहिला आणि तिने एका बाळाला जन्म दिला. आणि म्हणून ऋष्यशृंग ऋषींच्या मस्तकावरती हे शिंग होती, कारण त्या हरणीचे पुत्र होते. पुढे ते त्यांनी ज्ञान घेतलं म्हणून ते आचार्य झाले. तर असा हा पहिल्यांदा उल्लेख हरणाचा हा रामायणामध्ये येतो. त्यानंतरचा आपण उल्लेख बघितला तर घार. ज्यावेळी पुष्प पुत्रकामेष्टी यज्ञ झाला, अग्निनारायणांनी पायस दान दिलं. राजाने तीन वाटे केले, पण आपल्याला शेवटी दिला म्हणून कैकेयी खूप रागवली. नवे नवे त्या पायसाला नाना प्रकारची नावे ठेवायला लागली. आणि त्यावेळेला एक घार येऊन ती प्रसाद घेऊन गेली. मग ही घार कोण होती? तर सुवर्चसा नावाची अप्सरा होती. आणि एकदा तिचा पदन्यास चुकला असताना तू घार होऊन मृत्यूलोकात जाशील असा शापवाणी तिला मिळाली. पण उशाप मागितला आणि त्यावेळेला तिने सांगितलंय की रामकार्यामध्ये तू जर घारीनी घारीच तू घारीच्या रूपामध्ये घारीच्या देहामध्ये असताना तो पसाय दान जे आहे, पसायक पायस आहे, ते तू पळवलंस आणि त्या अंजनीच्या हातात दिलंस तर तू शापमुक्त होशील. आणि अशा तऱ्हेने ह्या रामायणामध्ये ह्या घारीनी आपलं कर्तव्य केलंय आणि त्यातूनच पुढे अंजनी मातांना तो पायस दिलाय आणि त्यातूनच हनुमंताचा जन्म झालेला आपल्याला दिसतोय. ज्या वेळेला राम वनवासामध्ये निघाले आणि सुमंत रथ जोडून सीमेपर्यंत सोडायला निघाले, तर ह्या रथाला बांधलेले जे घोडे होते ते पूर्ण पांढरे शुभ्र होते, पण राम वियोगाने ते काळे पडले असं त्यांचं वर्णन केलेलं आहे. म्हणजेच रामाशिवाय पुन्हा रिकामा रथ न्यायचा हे त्यांना अतिशय दुःखित होतं असा अश्वांचा सुद्धा तिथे उल्लेख आलेला दिसतो. त्यानंतर केवट म्हणजे ज्यांनी गंगापार रामरायांना केलं असा तो केवट. मग आता ह्याच्यात प्राणी कुठे आला असा आपल्याला प्रश्न पडतो. पण जसं आपण श्रावणबाळाची कथा बघितली त्याप्रमाणे ह्या केवटाची सुद्धा पूर्वजन्माची कथा आहे.
ती कथा काय आहे? तर पूर्वजन्मी हा कासव होता आणि क्षीरसागरामध्ये तो विहार करत असताना त्याच्या मनामध्ये असं आलं की आपण विष्णूंचा पदस्पर्श, चरणस्पर्श करावा. आणि म्हणून तो पोहत पोहत ज्या बाजूला लक्ष्मी पादसंवाहन करत होती तिथे गेला. पण कासव जवळ आला क्षणी तिने ते तिला त्याला हुसकावून लावलं, हकलून लावलं. म्हणून तो मनात विचार करतोय की पदस्पर्श नाही तर आपण त्यांचा स्पर्श तरी करूया, म्हणून आपण खांद्याच्या बाजूने जाऊया. म्हणून तो विष्णूंच्या खांद्याच्या बाजूने गेलाय आणि तिथून तिथे तो जाणार, स्पर्श करणार, तर शेषाने बघितलंय आणि त्यांनी फुटकार केला आणि त्याला बाजूला केलाय. मग त्याच्या मनातली ती इच्छा होती ती तशीच राहिली आणि त्याला मृत्यू आलाय. म्हणजेच मरताना जी आपली मनातली इच्छा असते ती पूर्ण करण्यासाठी पुन्हा जन्म घ्यावा लागतो. तसे या कासवाला पुन्हा जन्म मिळाला तो केवटाचा. म्हणजे बघा, त्या जन्मामध्ये त्याची चरणस्पर्श करण्याची जी मानसा मनीषा होती ती ह्या जन्मामध्ये भगवंतांनी पूर्ण केली आहे. आणि ते सुद्धा लक्ष्मी आणि शेषाच्या सोबत असताना. बघा म्हणजे किती हा भाग्यवान आहे कच्छप. त्यानंतर जो येतो तो परत एकदा हरिण राम रामायणात येतं, तो म्हणजे सुवर्णमृग. रावणाने जेव्हा आपला सगळा नियोजित असं कार्य त्याला सांगितलं की तू सुवर्ण मृगाचं रूप घे आणि रामाला लांब ने, मग मी सीतेचं हरण करीन, त्यावेळेला तू जर हे ऐकलं नाहीस तर मी तुझा मारून टाकीन, असं म्हटल्यानंतर मारीचाच्या मनात आलं की रावणाच्या हातून मरण्यापेक्षा आपण रामाच्या हातनं जर आपल्याला मृत्यू आला तर तो खचितच मोक्षप्राप्ती देणार आहे. म्हणून हा कांचन मृग हा रूप झालाय आणि हा मारीच. म्हणजे थोडक्यात बघा, मोहामध्ये आपण अडकलं की भगवंताला आपण बाजूला करतो आणि आपण संकटात सापडतो, हेच या कथानकामुळे आपल्याला समजतं. त्यानंतर येतो तो जटायू. जटायू हा अत्यंत दशरथाचा जवळचा मित्र आहे, म्हणून राम त्याला जटायू काका असं सुद्धा म्हणत असे. आणि जटायूनी जेव्हा बघितलं की रावणाने सीतेचं हरण केलंय आणि तो तिला पळवून नेतोय, आणि त्यावेळेला अत्यंत निकराचं युद्ध असं ह्या जटायूनी रावणाशी केलेलं आपल्याला दिसतं. आणि त्यातूनच त्यांनी विचारलं की तुझा मृत्यू कशात आहे, तर रावणाने खोटं सांगितलंय की माझा मृत्यू पायाच्या अंगठ्यामध्ये आहे. आणि मग तुझा कशात आहे असं जटायूला विचारल्यानंतर तो म्हणतोय की माझा मृत्यू पंखात आहे असं त्यांनी खरं सांगितलं. आणि अंगठ्यावर चोच मारण्यासाठी म्हणून हा खाली झालाय आणि रावणाने त्याचे पंख छाटले. पण त्याही परिस्थितीमध्ये जीवात जीव असेपर्यंत रामनामस्मरण ह्या जटायूने आपल्याला केलेलं दिसतं. आणि ह्या जटायूचं इतकं भाग्य की रामाने मरताना त्याला मांडीवर आपल्या घेतलेलं आहे. एवढंच नव्हे तर त्याचं और्ध्वदैहिक सुद्धा केलेलं आहे. असं भाग्य ह्या जटायू देहामध्ये पक्षी रूपामध्ये असताना त्याला लाभलेलं आहे. त्यानंतर येतो तो त्याचा भाऊ संपाती. संपाती आणि जटायू हे दोघं भाऊ. जटायूचं आणि त्याचं खूप प्रेम होतं आणि एकदा त्यांच्यामध्ये स्पर्धा लागते की सूर्यापर्यंत आपण जायचं उडत उडत. आणि त्यानंतर जसजसा सूर्य जवळ आला तस तसं त्याची जी तप्तता होती ती ग्रासू लागली आणि आपल्या भावाला ते झळ पोचू नये म्हणून संपातीने आपले पंख हे त्याच्या भोवती केलेत आणि संपातीचे पंख हे सूर्याच्या उष्णतेमुळे जळून गेले. अशा तऱ्हेने हा संपाती एकदा म्हणजे ज्या वेळेला अंगद वानर सगळे वानर दक्षिण किनाऱ्यावरती आले आणि आता पुढे कसं जायचं, आणि त्याच्यामध्ये संपातीला असं वाटलं की आता आपल्याला भरपूर दिवसाची मेदनी आलेली आहे, या सगळ्यांना आपण मारून खाऊ शकतो. पण त्यांच्या बोलण्यातून त्याच्या कानावर शब्द पडले, जटायूचा उल्लेख आठवला, आढळला, त्यांना ऐकायला आला. आणि मग त्यांनी विचारलं की तुम्ही जटायूला कसं ओळखता? तर तो माझा भाऊ आहे. आणि मग त्यानंतर सगळा वृत्तांत अंगदादी इतर वानरांनी सांगितलं आणि त्यामुळे त्यावेळेला संपातीला अशी दूरदृष्टी होती की शंभर योजने लंका दूर होती समुद्रापासून आणि तिथे बस असलेल्या अशोकवनात ती सीता बसलेली त्याला दिसत होती. इतकी दूरदृष्टी त्याला होती आणि ते त्यांनी त्यांना वानरांना सांगितलंय. अशा तऱ्हेने ह्या जटायूचा सुद्धा रामायणामध्ये अल्पसा होईना पण भाग आपल्याला दिसतो. त्यानंतर भावार्थ रामायणामध्ये अशी एक कथा येते, शबरीची कथा, ही विस्तृततेने आपल्याला दिसते. आता शबरीमध्ये कुठले आले प्राणी हो? अहो, पण ज्या वेळेला शबरीचं लग्न ठरलेलं होतं त्यावेळेला मारण्यासाठी अनेक कोंबडे, बकरे अशी मेंढरं जमा केलेली होती आणि ते तिला खचित आवडलं नाही आणि त्यांना जर आपण आपण लग्नच केलं नाही तर आपल्याला ह्यांना मारायला लागणार नाही, म्हणून असा हा प्राणदान यज्ञ हा शबरीने केलाय. आणि त्यामुळेच तिला जीवनामध्ये भगवंताचं प्रभू प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांचं दर्शन झालेलं आपल्याला दिसतं. असे हे प्राणी त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर वानरांनी सेतू बांधला. सेतुबंधनासाठी वानरांचा मध्ये पण उल्लेख आलेला आहे की त्यावेळेला अंगद, नंतर हनुमंताचं तर कथा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. अशा तऱ्हेने वानरांनी सुद्धा मोठं कार्य हे राम जीवनामध्ये केलेलं दिसतं. मग आता वानरांचीच का बरं निवड केली? ज्या वेळेला रावणाने वर मागितले की मला यमक्यांच्या हातून मृत्यू नको, देवांच्या हातून नको, नंतर स्त्रियांकडून नको, गंधर्वांकडून नको, दैत्यांकडून नको. पण त्याच्या मनामध्ये असं होतं की नर आणि वानर आपलं काय वाकडं करणार आहेत, म्हणून ते सोडून त्यांनी मागितलं होतं. आणि हे वानरांचीच का मदत घ्यावी लागली, तर त्याच्यासाठी एक अशी गोष्ट सांगितली जाते की त्रि त्रिलोक त्रैलोक्यामध्ये संचार करत असताना नारद मुनी एका ठिकाणी गेले असताना तिथे त्या राजा जी मुलीचं स्वयंवर होतं आणि ती मुलगी अतिशय राजकन्या सुंदर होती. म्हणजे त्यावेळेला नारद मुनींच्या मनामध्ये विवाह करावा, हिच्याशी विवाह करावा असं वाटलं. आणि म्हणून आपण तिला पसंत पडायला पाहिजे, म्हणजे आपलं रूप चांगलं पाहिजे, म्हणून ते भगवंताकडे जातात, नारायणाकडे जातात आणि सांगतात की मला तिच्याशी विवाह करायचा आहे, तू मला चांगलं रूप दे. तर भगवंत हसतात आणि ते म्हणतात मी तुला हरीचं रूप देतो. आता हरी म्हणजे भगवान विष्णू, म्हणजे त्यांच्यासारखा त्रैलोक्यामध्ये सुंदर कोणी नाही अशी भावना नारदांची होते. पण हरी म्हणजे संस्कृतमध्ये हरी म्हणजे वानर असा सुद्धा अर्थ होतो. आणि त्यामुळे भगवंतांनी त्यांना वानराचं मुख दिलं आणि ते त्या सभामंडपामध्ये आले. सगळेजण त्यांच्याकडे बघून असे तोंड लपवून हसत होते, पण त्यांना कळत नव्हतं की कोणाकडे बघून हसताय. आणि होता होता ती राजकन्या वरमाला घेऊन तिथे आली आणि त्यावेळी ती त्यांच्याकडे बघून हसते आणि सभामंडपातून निघून जाते. आणि तेव्हा मात्र त्यांना कळतं की सगळेजण आपल्याकडे बघून हसतायत. आणि त्यावेळेला ते जलाशयाच्या इथे जातात आणि त्या पाण्यामध्ये आपलं प्रतिबिंब बघतात. आणि मग तेव्हा भगवंताचा त्यांना खूप राग येतो आणि ते उच्चारून जातात की मला ज्याचं रूप दिलंयस ना त्याची तुला मदत घेतल्याशिवाय तुला चालणार नाही. आणि म्हणून वानर सेना ही प्रभू रामचंद्रांची होती. आणि या वानर सेनेमध्ये असे दिग्गज असे कपिवर मोठे मोठे झालेले आहेत. सुग्रीव झाले, वाली झालाय, अंगद झालेला आहे. अंगदाला सुद्धा अंगद शिष्टाईसाठी म्हणून रावणाकडे रामाने पाठवलाय की हा सुद्धा आपल्या वडिलांच्या वळणावर जाणार नाही ना, हे बघण्यासाठी म्हणून, आणि तो काय आपली कामगिरी करतोय हे बघण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी शिष्टाईसाठी अंगदाला पाठवलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर येतो खार येते की खार ही सेतुबंधनाच्या वेळी इतकुसा पिटुकला जीव असतो, पण मनामध्ये प्रभू रामचंद्रांना मदतीची भाव मदत करावी असा भाव असल्यामुळे ती काय करायची, सागरामध्ये जायची, आपली शेपूट ओली करायची, ती शेपूट वाळूमध्ये अशी अक्षरशः घोळवायची आणि मग सेतू बांधन बंधन जिथे चाललंय तिथे जाऊन ती वाळू झटकत असे, मधल्या मधल्या दगडांच्या मध्ये कपारीमध्ये ती वाळू जाळून अडकत असे. असं करत होते. सगळे वानर तिला सांगत होते, अगं आमच्या पायाखाली आलीस तर फुकट मरशील. पण तिने आपली छोटी जी जी मदत होती ती सोडली नाही. आणि अर्थातच हा भाव प्रभू रामचंद्रांनी ओळखलाय आणि त्या प्रभू रामचंद्रांनी तिला आपल्या हातात घेतलाय, तिच्या पाठीवरनं शाबासकीचा हात फिरवलाय आणि प्रभू रामचंद्रांची तीन बोटं तिच्या पाठीवरती आलेली आहेत. आणि खरं सांगू मंडळी, ही फक्त भारतातल्या खारींच्याच पाठीवरती ही बोटं आहेत. आम्ही जेव्हा परदेशात गेलो त्यावेळेला तिथल्या खारींच्या पाठीवरती रामाची बोटं नाहीये. म्हणजे किती भाग्यवान प्राणी होते बघा. त्यानंतर येतो जांबुवंत. की जांबुवंत ही मारुतीची शक्ती, सुप्त शक्ती जागृत करणारी अशी ही व्यक्ती आहे. अस्वल योनीतले हा, आणि अस्वल बघा सगळ्यांना हसवून हसवून मारतो, गुदगुल्या करून मारतो, तो दुःखदायक मृत्यू देत नाही. आणि त्रेतायुगात असणारा हा जांबुवंत पुढे द्वापार युगामध्ये सुद्धा तो आहे. समंतक मणीच्या वेळी त्याची आणि भगवान श्रीकृष्णांची भेट झालेली नव्हे, युद्ध झालंय. आणि पुढे समंतक मणी हा कृष्णाला देऊन आपली जांबुवंती नावाची कन्या सुद्धा त्यांनी भगवंताला दिलेली दिसते. त्यानंतर अत्यंत एक शूद्र पक्षी आपल्याला रामायणात दिसतो, तो म्हणजे का कावळा. त्या कावळाचं सुद्धा एक कथानक आहे की सुदसू नावाचा गंधर्व होता आणि सीते सीतामाईचं रूप त्याच्यावर ते भाळला आणि पक्षाचं रूप घेतले ते कावळ्याचं, आणि तो तिला त्रास देऊ लागला, जखमा करू लागला. आणि म्हणून हे सहन न झाल्यामुळे प्रभू रामचंद्रांनी इशिका मंत्राने दर्भाची काडी फेकून त्याच्यावर मारली आणि ती त्याच्या मागेच लागली आणि त्रिभुवनात तो गेला, पण तिचा तो काही पिच्छा पुरवला, त्या सुटला नाही आणि शेवटी तो रामरायांना शरण आलाय. मग त्या दर्भाच्या काडीने काय केलं तर त्याचा डोळा, डावा डोळा होता तो फोडलाय आणि म्हणून कावळा हा एकाक्षी आहे. पण हे करताना सुद्धा प्रभू रामचंद्रांनी त्याला मरण भयाची मरण भय आहे त्याचं ते नष्ट केलंय. बघा, कावळा कधीही जरा जर्जर मरून होऊन मरत नाही. तो कधीतरी अपघाताने किंवा विजेच्या तारांना लटकून कोळसा होतो, पण स्वतःहून असा कावळा मरत नाही. त्याला भरपूर आयुष्य दिलेलं आहे. आणि काकभृशुंडी नावाचे जे ऋषी झाले, तर अयोध्येमध्ये एका ब्राह्मणाला एका ऋषींनी शाप दिला की तू कावळा होशील. आणि त्यावेळेला त्या ब्राह्मणाच्या मनात आलं की ब्राह्मण असताना सुद्धा आपण रामाची सेवा करू शकलो नाही, पण पुढे कावळ्याच्या रूपामध्ये त्यांनी भगवंताची सेवा केली आणि तेच हे काकभृशुंडी. मग त्यांचं इतकं महत्व सांगितलेलं आहे की हिमालयामध्ये नीलाचल नावाचा पर्वत आहे आणि तिथे त्यांचा वास आहे आणि स्वतः शंकर तिथे त्यांच्या मुखातून रामकथा ऐकण्यासाठी येतात, असा त्यांचा प्रभाव आहे. त्यानंतर सुद्धा दुसरा प्राणी येतो तो भुंगा. भुंगा सुद्धा दोन ठिकाणी येतो. म्हणजे अहिरावण महिरावण यांच्या मृत्यूनंतर हनुमंताने एका भुंग्याला प्राणदान दिलेले असल्यामुळे भुंग्याने श्रीरामांच्या कार्यामध्ये मदत केलेली दिसते. की चंद्रसेनेनी त्या रामरायांना घरी बोलवलं असताना रामराय म्हणाले, कारण ते एकपत्नी एकपत्नी त्यांचं व्रत होतं आणि चंद्रसेन तर ते चंद्रसेना जी होती ती रामावरती लुब्ध झाली होती. पण रामराय तिला सांगतात की जर काही विचित्र घटना तुझ्याकडे घडली तर मी ताबडतोब निघून येईन. मग असं भगवंतांनी म्हटल्यानंतर मारुतीरायांनी या भुंग्याला हाताशी धरलं आणि चंद्रसेनेकडचा जो पलंग होता लाकडी तो संपूर्ण आतून पोखरून ठेव, म्हणजे प्रभू रामचंद्र बसता क्षणी तो मोडेल आणि रामचंद्र प्रभू हे तिथून निघून जातील, अशी एक कथा सांगितली जाते. आणि त्यानंतर ज्या वेळेला प्रभू रामचंद्र रावणाला बाण मारत होते पण त्याला मरण येत नव्हतं, त्याचं शिर उडवल्यानंतर पुन्हा त्याचे शिर एखाद्या झाडाला पानं फुटावी तशी फुटत होती. त्यावेळे भुंग्यानी रामरायांना सांगितलं की त्याच्या बेंबीच्या इथे तुम्ही बाण मारा, म्हणजे तिथे जो अमृताचा भाग आहे, अमृत कलश तिथे आहे, तो निघाला की रावणाचा वध होणार आहे. त्याशिवाय प्रभू रामचंद्र हे वनवासामध्ये असताना त्यांच्या जीवनात मयूर सुद्धा आलाय. त्याची अशी कथा सांगितली जाते की वनवासामध्ये असताना एका शिलेवरती प्रभू रामचंद्र आणि सीतामाई बसल्या होत्या. सीतामाईंना अत्यंत तहान लागली आणि त्या प्रभू रामचंद्रांना पाण्यासाठी पाणी आणा म्हणून सांगतात. पण प्रभू रामचंद्र म्हणतात, अगं ही जागा नवीन आहे, मला सुद्धा पाणी शोधावं लागेल. आणि लक्ष्मण होता तो कंदमुळं आणण्यासाठी गेलेला होता. आणि हे प्रभू रामचंद्रांचं बोलणं हे वरती झाडावर बसलेला मयूर ऐकतो. ते त्याला भाषा कळते, पण आपण त्यांना जलाशय कुठे आहे कसं सांगायचं असा त्याला प्रश्न पडतो. आणि म्हणून तो झाडावरनं खाली येतो. झाडावरनं खाली आल्यानंतर आपला पिसारा फुलवून हा छानपणे नृत्य करतो की त्यांचं लक्ष स्वतःकडे केंद्रित करून घेतो. आता स्वतःला तहान लागली हे सुद्धा क्षणभर सीतामाई विसरून जाते. आणि मग आता ह्यांना न्यायचं कसं पाणवठ्यापर्यंत, म्हणून हा मयूर काय करतो की स्वतःचं एक पीस हे खाली पाडतो आणि पुढे जातो. ते पीस उचलण्याच्या मिशानी सीतामाई ते पीस उचलायला पुढे येते. पुन्हा हा थोडासा नृत्य करी, एक पीस खाली टाकी, पुढे जाई, पुन्हा ही एक पीस उचलायची, हा पुन्हा टाकाय, पुढे जायचा, एक पीस टाकायचा. असं करत करत त्याची सगळी पिसं ही झडून जातात. आणि तेवढ्यामध्ये सीतामाईचं लक्ष शेजारीच असलेल्या जलाशयाकडे जातं आणि मग तिला आपल्याला लागलेली तहान आठवते. ती भरपूर पर, पाणी पिते, आपली तृष्णा ही शमवते. आणि मग प्रभू रामचंद्र तिला म्हणतात की एवढं तुला यांनी पाण्याच्या पाणवठ्यापाशी आणलं, मग तू त्याला काहीच देणार नाहीस. तेव्हा सीतामाई त्यांना म्हणतात की आपणासारखे समर्थ असताना मी त्याला काय देणार, आपणच त्याला योग्य ते द्या. आणि मग प्रभू रामचंद्र त्याला आपल्या जवळ घेतात, त्याच्या पाठीवरनं हात फिरवतात आणि म्हणतात की काय रे मयुरा, तुला मी काय देऊ, तुला मी वाणी देऊ का? तुला बोलता आलं नाही म्हणून तुझी तू पुच्छ टाकत टाकत आम्हाला तू रस्ता दाखवलास. तेव्हा मयूर म्हणतो की ज्यांना वाणी दिले ते सुद्धा तुझं नाम घेत नाही, मग मला काय काय करायचे वाणी? मग भगवंत म्हणतात की तुला काय हवंय? मग तेव्हा मयूर म्हणतो की आपण माझं पुच्छ मस्तकावर धारण करावं अशी माझी इच्छा आहे. आणि प्रभू रामचंद्र तथास्तु म्हणतात, पण ते सांगतात की या जन्मात जरी मला ते शक्य नाही तरी पुढच्या अवतारामध्ये कृष्ण जन्मामध्ये मी तुझा मयूरपंख कायम मस्तकावर धारण करीन. अशी ही मयुराची कथा ही रामायणामध्ये येते. ज्या वेळेला विरह विरहामध्ये हे सीते हे सीते असे प्रभू रामचंद्र प्रत्येक वृक्षाला आलिंगन देत जात असतात, त्यावेळेला तिथले शुक, पोपट, मैना असे हे सगळेजण आपापल्या नादात असतात आणि म्हणून तिथे सुद्धा प्रभू रामचंद्र त्यांच्यावर रागवतात आणि त्यांना थोडंसं जाब विचारतात की मी एवढा दुःखात आहे आणि तुम्ही एवढ्या आनंदात कसे? पुढे हा शुक जो आहे तो पोपट रूपामध्ये, हनुमंत पोपट रूपात रामायणात आलेले दिसतात ते रामचरित मानसमध्ये. आणि ज्या वेळेला तुलसीदासांना हनुमंत सांगतात की उद्या तुम्हाला रामदर्शन होईल, पण आलेले प्रभू रामचंद्र हे तुलसीदासांना दिसतच नाही, म्हणजे कळत नाही. तेव्हा शुकाच्या रूपातले हनुमंत त्यांना सांगतात की हेच प्रभू रामचंद्र आहे. म्हणजेच रामायणामध्ये अशा तऱ्हेने अनेक पशु पक्षी, जवळजवळ पंधरा सोळा पक्षी पशु हे रामायणामध्ये आपल्याला दिसतात आणि प्रत्येकाचा काही ना काही कार्यभाग या प्रभू रामचंद्रांच्या जीवनाशी निगडीत आपल्याला दिसतो. व श्रीरामांच्या राज्यात निसर्ग बोली होती. सर्वजण निसर्गाला हातात धरून वाटचाल करत होते. निसर्गावर कोणाचेही अधिपत्य नव्हते. अगदी मुंगीपासून ते ब्रह्मांडापर्यंत प्रत्येक जन्माप्रमाणे जन्माचं त्यामागे प्रयोजन आपल्याला दिसतं आणि त्या त्यामुळेच काही निसर्गातली जी गूढ रहस्य आहे ती सुद्धा आपल्याला उमगलेली दिसतात. म्हणूनच आपण सुद्धा प्राण्यांवर प्रेम करावं, कारण प्राणी हे असे असतात की ते जीव लावतात.
आणि ते जीव लावतात, ते स्वतःहून खोडी काढत नाही, मनुष्य त्यांना त्रास देतो म्हणून ते आपल्यावर संरक्षणासाठी म्हणून ते कुत्री चावतात किंवा नाग दंश करतात. अशा तऱ्हेने आपण त्यांना त्रास देतो. पण प्राणी हे प्रेमळ असतात आणि स्वसंरक्षणासाठी ते करत असतात. पण त्यांच्यावर सुद्धा जर आपण प्रेम केलं तर ते सुद्धा आपल्यावर तितकंच प्रेम करतात. असे अनेक गोष्टी आपल्याला सिनेमे त्याच्यावर मी हाथी मेरे साथी हा सिनेमा आपल्याला निघालेला दिसतो की किती तो हत्ती प्राण प्राणप्रिय किंवा चेतक घोडा आपल्याला माहितीये किंवा महाराजांचा कुत्रा माहितीये. अशा तऱ्हेने हे सगळे प्राणी मनुष्यावर प्रेम करत असतात. तर तसंच आपण सुद्धा प्रेम करूया. आणि ह्या रामजीवनातील म्हणजे ते प्राणी उद्धरून गेले, मग आपल्या जीवनामध्ये हा राम जो आलेला आहे तो राम जर आपण सुद्धा भजला, त्याचे गुण आपल्यामध्ये घेतले तर आपण सुद्धा उद्धरून जाणार नाही का? असा संदेश हा आपल्याला प्राणी पक्षी देत आहेत असं मला वाटतं. आपला माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, तो आपल्या सुहृदांना सुद्धा पाठवा ही नम्र विनंती. जय जय रघुवीर समर्थ.